नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज भाजी घ्यायला आलं आणि इथं सगळ्या भाज्या भेटतील. आल्या आमच्या मावशी आहे तिथं सगळ्या भाज्या. केळी, संत्री कशा दिल्या?
किती पाहिजे तुम्हाला?
अर्धा भर.
50 चार.
50 चार का? स्वीटकॉर्न, पालक आहे, हे कढीपत्ता. कोथिंबीर कसं आहे? मला मला कोथिंबीर पाहिजे. कोथिंबीर. सगळ्या सगळ्या भाज्या आहेत. कुठल्या आणायच्या? ओके. भेंडी पण ताजी पण असणार आणि शिळी पण असणार, पण वेगवेगळी, असं मिक्स करून देत नाहीत. हे कोबी, फ्लावर, ढोबळी मिरची, वांगी. पूर्ण भाज्या भेटतील पूर्ण. इकडं आलं. गाजरं बघ असले. हे गोड असतात का हो? हलवा करायचा म्हटलं तर.
आपण काय तर घातलं तर गोड होणार.
पण आपले कसे ते असतात नॉर्मल सगळं आहे असं. चला, घेते भाजी. पेपर असं करू शकतो. शेत.